नमस्कार मित्रांनो, मी अंजली, अंजली स्वयंपाकघरात तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन सूप किंवा आळणी चिकन. त्यासाठी आपण हळद घेतली आणि मीठ घेतले. हळद मीठ टाकून दहा मिनिटं आपण ह्याला लावून ठेवूया. हळद मीठ लावून झालं आहे. अर्ध्या तासासाठी आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. अळणी सूपसाठी आपण मसाला करूया. भाजलेले खोबरे, भाजलेला कांदा, भाजलेला टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, कांदा टाकूया अजून आणि जिरे. याची आपण ह्याचा आपण मसाला करून घेऊया. मसाला आपला तयार झाला आहे. आता आपण सूप बनवायसाठी घेऊया. आपण दोन चमचे तेल टाकूया. तमालपत्र टाकूया, दालचिनी, शहाजिरे घेतले, शहाजिरे थोडेसे टाकूया, मसाला टाकूया, धना पावडर. हे आपण चांगले तेलात भाजून घेऊया. आपण हळद मीठ लावून चिकन अर्धा तास ठेवलं होतं, ते आपण तेलात आता भाजून घेऊया. ह्याला मीठ लावलेलं होतं आधी. तेलात चांगलं भाजून घेऊया आपण. आणि ह्याच्यात आता गरम गरम केलेलं पाणी ओतूया. मीडियम गॅसवरती आपण हे आता शिजायला ठेवूया. उकळी आलेली आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून बारीक गॅस करून ठेवूया. आपलं चिकन सूप तयार झालं आहे. मीडियम गॅसवरती वीस मिनिटं मी शिजवून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आपलं चिकन सूप तयार आहे किंवा चिकन आळणी रस्सा तयार आहे. लहान मुलं आवडीनं खातात. लहान मुलांच्या घरात हे बनतंच. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.